मी 2 महिने घरात बसले तर माझ्याविषयी अनेक वावड्या उठविण्यात आल्या. आता प्रीतमताई घरी बसतील आणि मी निवडणूक लढवावी असं जर कुणी म्हणत असेल तर ते चालणार नाही. 5 महिन्यांपूर्वी बीड जिल्ह्यातील सावरगाव घाट इथं झालेल्या दसरा मेळाव्यातून भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी आपल्याच पक्ष नेतृत्वाला दिलेला हा इशारा महाराष्ट्रातील मुंडेप्रेमी जनता विसरलेली नाही. पण अशी डरकाळी फोडणाऱ्या फायरब्रँड नेता पंकजा मुंडे यांना मात्र आपल्या या निर्धारापासून माघार घ्यावी लागल्याचं दिसून आलं. भाजपनं नुकत्याच जाहीर केलेल्या महाराष्ट्रातील 20 लोकसभा उमेदवारांच्या यादीत पंकजा मुंडेंचं नाव आहे. त्यांना बीडमधून उमेदवारी देण्यात आली आहे. 2019मध्ये परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव झाल्यापासून पंकजा मुंडे यांना भाजपनं तसं अडगळीतच टाकलं होतं. दरवेळी राज्यसभा निवडणूक असो की विधान परिषदेची निवडणूक, प्रत्येक वेळी पंकजाताईंचं नाव चर्चेत यायचं. मात्र ऐनवेळी त्यांच्याऐवजी दुसऱ्यांना संधी मिळायची. ही खंत स्वतः पंकजा मुंडे यांनी अनेकदा बोलून दाखवली. विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले नगर जिल्ह्यातील कर्जतचे राम शिंदे यांच्यासारख्या नेत्याचंही भाजपनं विधान परिषदेवर पुनर्वसन केलं. मात्र पंकजांना भाजपनं अशी संधी काही दिली नाही. या दुर्लक्षाला स्वतः पंकजाच कारणीभूत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे भाजपचे सर्वोच्च नेते मानले जातात. मात्र पंकजा यांनी त्यांच्याशीच पंगा घेतल्यामुळं त्यांच्यावर 4.5 वर्ष राजकीय वनवास भोगण्याची वेळ आली होती. जाहीर मेळाव्यातून आपल्याच पक्ष नेतृत्वाला देण्यात येणारा इशारा त्यांच्या अंगलट येत होता. आता पडायचं नाही तर उमेदवार पाडायचे अशी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या पंकजांविषयी नेतृत्वाच्या मनात रोष होता. त्यामुळं त्यांना संधी मिळू शकली नाही. इतकंच काय, महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर ठेवण्यासाठी भाजपनं त्यांना मध्य प्रदेशचं सहप्रभारी पद दिलं. तिथेही पंकजा यांनी चांगलं संघटन कौशल्य दाखवलं. पण ऐन विधानसभा निवडणुकीच्या काळात मध्य प्रदेशातूनही त्यांना दूर ठेवण्यात आलं. त्यामुळं तिथल्या भाजपच्या यशाचं श्रेयही पंकजा यांना मिळू शकलेलं नाही. इकडे महाराष्ट्रातही त्यांची आर्थिक कोंडी केली जात होती. केंद्र सरकारनं महाराष्ट्रातील काही साखर कारखान्यांना थक हमी जाहीर केली. त्यात अगदी काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या कारखान्यांवरही कृपा करण्यात आली. मात्र भाजपच्या एकनिष्ठ असूनही पंकजांच्या वैद्यनाथ साखर कारखान्याला यातून वगळण्यात आलं. उलट GST, PF थकबाकी वसुलीसाठी जप्तीची नामुष्की पंकजा यांच्या कारखान्यावर आली. आता पक्ष नेतृत्वाशी फार वैर घेणं परवडणारं नाही याची जाणीव पंकजा यांना झाली होती.